नमस्कार, मी प्रसन्न जोशी. माझा विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नेहमीप्रमाणे पुढच्या तासभर आपण खास बातम्या पाहणार आहोत आणि विशेष चर्चा करणार आहोत. आणि खास बातम्यांची सुरुवात सुद्धा आपली खास असते, तुम्हाला तर कल्पना आहे. आपली सुरुवात असते एका अशा महत्त्वाच्या विषयाद्वारे आणि त्याचा एक खास प्रकारे रिप्रेझेंटेशन आपण नेहमीच्या पठडीच्या पलीकडे जाऊन करतो, ग्राफिक्सद्वारे, इंटरॅक्टिव्ह ग्राफिक्सद्वारे करतो आणि तो विषय अधिक समजवण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न असतात. आणि म्हणूनच नेहमीच्या बातम्यांना सुरुवात करण्यापूर्वी पुन्हा आज एक वेगळा विषय घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत, तो आहे Doklam. आपल्याला कल्पना असेल, एक वर्षापूर्वी आणि तो आजचाच दिवस होता जेव्हा डोकलामच्या बाबतीतला भारत आणि चीनमधला एक प्रकारचा तणाव निवळला आणि दोघांमध्ये पुन्हा एकदा सामोपचारानं बोलणी सुरू झाली आणि डोकलामुळे कदाचित युद्धाला तोंड फुटते की काय अशी स्थिती वाटत होती ती पूर्णतः थांबली, नष्ट झाली. पण त्याच्यापूर्वीचे 72-75 दिवस, 3 महिने जवळपास साधारण 2.25-2.5 महिने तणाव मोठ्या प्रमाणात होता. त्यामध्ये चीन, भारत आणि भूतान गुंतला होता आणि ज्या एका छोट्याशा भागावरनं हा सगळा संघर्ष पेटला असता तो भाग कसा होता ते बघण्याचा आपण प्रयत्न करतोय. हाच तो परिसर आहे आणि हा परिसर भारत, भूतान आणि चीन यांच्यामधल्या अतिशय पोकळीतल्या अशा जागेमध्ये हा सगळा परिसर बेतलेला आहे, ज्या परिसरावरनं कदाचित दोन महादेशांमध्ये, मोठ्या देशांमध्ये प्रचंड गुंता तयार झाला असता, कदाचित युद्धाला तोंड फुटलं असतं, 62ची परिस्थिती परत तयार होते की काय असं लोकांना वाटत होतं, ती ही स्थिती आहे. नेमकी कोणते कोणते स्पॉट्स होते आणि कशा प्रकारे हा छोटासा एवढासा भाग जो नकाशावर दिसणार नाही तो युद्धभूमी बनला, ते आपण पाहूयात. मुळात इथे काय काय होतं ते आपण बघूयात. इथे निमोचेन हा प्रकार आपल्याला इकडे बघायला मिळतोय. गिमोचेन हे शिखर, इकडे मुळात ही पर्वतराजी आहे, गिमोचेन आहे, डोकला आहे, याशिवाय अन्य काही प्रकारची इकडे पर्वत शिखरं आहेत आणि तो असा परिसर आहे. आणि मी जिकडे उभा आहे आणि माझ्या खालून हा जो नागमोडी रस्ता गेलेला आहे हा चीनने तयार केलेला रस्ता आहे. हा ट्रॅक 5 अशा प्रकारे क्लास 5 मधला हा ट्रॅक असा मानला जातो. आणि चीनने जिथे तुम्हाला या इकडे पुढचा हा भाग दिसत असेल, जिकडे हा एक पांढरा गोल आम्ही केलेला आहे, इथपर्यंत चीन येऊन ठेपलं होतं आणि हा प्रदेश भारताच्या जवळ होता, भूतानच्याही जवळ होता आणि तो भूतानच्या हद्दीला सलग आला होता, लागून आला होता. त्यामुळे झालं असं की भूतानने पहिल्यांदा चीनच्या या सैनिकांना थांबवण्याचा प्रयत्न केला जे तिकडे बंकर तयार करणार होते, मात्र चीनाने त्यांना ऐकलं नाही, त्यांना पिटाळून लावलं. यानंतर भारतीयांनी इथे जाऊन सुद्धा प्रयत्न केला की या चीन्यांना त्यांनी फिजिकली रोखलं, चीन्यांना भारतीयांनी फिजिकली रोखलं, प्रत्यक्ष त्यांचा सामना करून त्यांना रोखलं आणि सांगितलं की तुम्ही पुढे येऊ शकत नाही. आणि हा स्पॉट होता की ज्याच्यामुळे तो तणाव सुरू झाला आणि चीन आणि भारतामध्ये कदाचित युद्ध उद्भवतंय की काय अशी स्थिती तयार झाली होती. त्याच्यापूर्वी 2 बंकर सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आले होते. मुळामध्ये हा सगळा रस्ता, हा ट्रॅक 5 इथपर्यंत याची गरज काय होती हा मुळात प्रश्न उपस्थित होत होता. चीनचं म्हणणं होतं की हा परिसर आमच्या ताब्यात येतोय, मात्र चीनने वेळोवेळी अशा प्रकारे घोषणा केलेल्या आहेत आणि त्यामुळे चीन, भारत, भूतान, विशेषतः भारत आणि भूतानसाठी हा एक पेचदायक प्रसंग होता, कारण भूतानला चीनसारख्या बलाढ्य देशासमोर लढणं शक्य होणार नव्हतं. अशा वेळी भारताने खंबीर भूमिका घेतली आणि हा प्रश्न काही प्रमाणात मिटवायला आपल्याला यश आलं. इथे 8 जून रोजी चीनी सैन्यानं पर्वतराजीवरील 2 बंकर सुद्धा उद्ध्वस्त केले होते आणि भूतानमध्ये एक प्रकारे इन्फिल्ट्रेट करण्याचा, आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला होता, दबाव वाढवण्याचा प्रयत्न केला होता. यानंतर इथे भारताने सुद्धा त्याला प्रत्युत्तर दिलं आणि प्रत्यक्ष काम जे चीनी बंकर्स तयार होणार होते आणि पुढे जाणार होता हा ट्रॅक 5, त्याला रोखण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि त्यानंतर इथे सगळ्या मोठ्या प्रमाणातला वाद वाढत गेला. चीनी लोकांनी साधारणपणे 300 ते 500 चीनी मंडळींनी इथे तंबूच्या जवळ आपले तंबू उभारले होते. भारतीय सैनिकांनी चीनी तंबूंच्या जवळ आपले तंबू उभारले आणि चीन्यांना एक प्रकारे शह देण्याचा प्रयत्न केला आणि यामुळे चीनचा एक जोर होता तो रोखायला मदत झाली. त्यांना लक्षात आलं की भारत सुद्धा आपल्याला तेवढ्याच प्रमाणात चॅलेंज करू शकतो, आपल्यासमोर उभा राहू शकतो. आणि याच ट्रॅकवरच्या या स्पॉटला जो आपण मगाशी पाहिलेला आहे, जिथे चीन्याने आपला तळ तयार करण्याचा प्रयत्न केला होता आणि जिथे त्यांना रोखण्यात आलं होतं, हा रस्ता इथेच थांबणार नव्हता. म्हणजे जो आपण ट्रॅक आता इकडे बघताय तिथेच तो थांबणार नव्हता, त्याच्याही पुढे जाणार होता, जो भारताच्या परिसरापर्यंत जाणार होता आणि अर्थात भूतानला भेदून. आणि यामुळे हा सगळा परिसर जास्त स्फोटक बनत चालला होता दिवसेंदिवस. मात्र भारतानं सुद्धा खंबीर भूमिका घेतली, चीनला सुद्धा आंतरराष्ट्रीय दबावाची जाणीव होती आणि त्यामुळेच हे रद्द होऊ शकलं हे सगळं प्रकरण. चीननं 2003च्या सुमारास बांधलेला हा 20 किलोमीटरचा ट्रॅक 5 प्रकारचा भारताच्या Doklam कॅम्पजवळ हा पोचलेला हा रस्ता होता, हा ट्रॅक होता आणि त्याच्यावरूनच वादाची ठिणगी पडली. जोपर्यंत हा ट्रॅक चीनच्या सीमेरेषेच्या आत होता तोपर्यंत प्रश्न नव्हता, पण जेव्हा चीनने आपली मर्यादा ओलांडायचा प्रयत्न केला त्याच्यानंतर प्रत्युत्तर देणं गरजेचं होतं. तर अशा या Doklam स्टँड ऑफ म्हणून भारतीय राजनयिक इतिहासामध्ये ज्याची नोंद झालेली आहे त्या प्रकरणाला 1 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त त्याच्यावरचे खास फीचर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आणि आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची बाब या निमित्तानं पुन्हा एकदा आठवण करून देण्यासाठी, कारण या स्टँड ऑफमुळे आपण चीनच्या नजरेत नजर भिडू शकलो.